ट्युशनची मॅडम.
हा हा बसून घ्या, चला पटापट बसून घ्या चला. काल काका दिलते लिहून, होमवर्क काका दिलते, सगळे आण काढा चला पटापट उघडा चला. हाजरी घेऊन राहिली थांबा. वनिता, Prithvi, Sagar,
Yes madam.
Hello madam.
Kumar, Namrata,
Yes teacher.
Manisha, का आणली ती मनी?
आणली बाई ती मनी आणली आज.
हा ऐ जा रे पृथ्वी आणि सागर दोघं मिळून जा. तिला हाताला धरून वळून आणा, नाहीतर तिची एक जण पाय धरा, एक जण हात धरा आणि तिची टांगड्यावाली करून तिला घेऊन यायचं. हा ट्युशन सारखं मुलगी ती पोरगी आणि तिची माय माझ्या नावाने पुन्हा करता करत बसते, अभ्यास करणार आमची पोरगी अभ्यास करणार म्हणून. जा घेऊन ये तिला. हा शंकर
हो मॅडम.
बर हा हा सखू
Yes madam.
हा चला मला काय तुम्हाला दिले सगळा अभ्यास करून दाखवा, चला होमवर्क दाखवा, सगळा होमवर्क दाखवायचं इथं वह्या ठेवायचं, इथं माझ्यासमोर सगळ्या रजिस्टर ठेवायचं. काय हा लिसन टू मी.
Lesson तुमच्या हातात आहे मॅडम.
अगे वंगड्या तोंडाची, लिसन टू म्हणजे ऐक, लसूण आहे हातात माझ्या नाही. चल तुला काय ते काही सुद्धा येत नाही, काही सुद्धा येत नाही. हा हा listen to me म्हणजे लसूण नसतंय, ऐका माझं.
Sorry madam, sorry sorry sorry. हो मॅडम.
Stand up.
आता का करू कोण?
अरे उठायला सांगली, उठा. Sit down, बसा खाली. ए गण्या, काल तुला गणित दिलेलं, हे गणित त्याचं फक्त खाली उत्तर बरोबर आहे, ह्याची थेरी सगळी चुकीची आहे. कोण शिकवले तुला हे? कोण शाळेतले? त्या नंदीने शिकवले होय तुला? माय त्या नंदीला तर काही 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 येत नाही तिला. अरे माझीच क्लासमेट होती, माझी मैत्रीण होती ती नंदी. काय नाही तिच्या बापाने एवढा खंडीभर पैसा भरले म्हणून शाळेत लागली ती नंदी. नाही तर नंदीला ऊ म्हणलं तर आ कळत नाही, आ म्हणलं तर ई कळत नाही. हा माझी थिरी सगळी करायचं, शाळेतल्या मॅडमला काय अक्कल नसते. हेट नाही तर सोडून ते शाळेतल्या मॅडमचं नंदीचं. माझी मैत्रीण आहे ते, त्याला काही कळत नाही, मला माहित आहे सगळं. हा काही चव नाही त्या नदीमध्ये, ते सोडून चल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत?
मोदी साहेब आहेत मॅडम.
अगं ये मोदी आहेत का? मोदी आहेत, अक्कल नाही तुला एवढी सुद्धा. हा शिंदे साहेब आहेत, कळलं का तुला? हा लाडकी बहीण कोण चालू केलं? शिंदे साहेबांनी तर चालू केल्या. तर मोदी आहेत मग कशाला वेळेस का ट्युशनला माझ्याकडे त्या तोंडाची हे बघ.
पाठ करते मॅडम, मारू नका मॅडम, करते आता पाठ.
ए वनिता, फी आणायला सांगितली होती, आणलीस का?
नाही मॅडम.
हा कोण कोण आणले फी?
आई ना म्हणली पैसे नाहीत माझ्याजवळ.
का बरं नाही म्हणली मॅडम? आणि काल तर बोंबला दुकानातून दोन दोन पिशव्या घेऊन आली की कपड्याच्या, आणि पैसे नाहीत का मॅडमच्या ट्युशनची फी द्यायला? हा नट्टा रंगी नार सोळा शिंगार करीत हिंडती इकडून तिकडं तिकडून इकडं. नाहीतर काय, उद्या फी घेऊन यायचं, सांगायचं ट्युशनच्या मॅडमने फी मागितल्या तर म्हणून.
हो हो आणते मॅडम, आणते आणते हो.
काय हा कोण आहे?
मॅडम मी जा.
अगं वनिताची आई, या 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 बसा बसा.
मम्मी मॅडम पैसे मागले होते.
नाही हो.
सांगितले होते आता. हा
कुठे ती लेकरं असं म्हणतात हसत हसत. हा म्हणले होते.
मम्मी तुला नटारंगी नार म्हणली मॅडम.
बाई लई बेस्ट नटते तुझी माय म्हणले, लई नट्ट नट्ट छान करते, रंग तर लई भारी लावले केसाला म्हणले मी तिला.
असं होय?
हा म्हणून म्हणले नटरंगी लई मस्त लागते माय, लई छान दिसते नटरंगी म्हणून, असं मस्त दिसता तुम्ही, लई देखण्या दिसता असं म्हणले.
हा बाकी मॅडम कुठं चालले का पैसे घेऊन तुमचे पळून?
हा द्या द्या, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा द्या. हा
बरं झालं ग माय, पटकन गोष्ट फिरली म्हणून बरं झालं, नाही ते बाई भांडकुदळी का माझा भांडून बुरबुडाच पाडली असती ग माय.
मॅडम शंभ्याला सुसू आले म्हण, त्याला जायचे म्हण.
काय अरे तुम्हाला इथं आलं की सुचते का सगळं? हा भूक लागली, ताण लागली, मला लघवी आली, मला संडास आली, सगळं इथे ट्युशन मध्ये येऊन करताव, घरी का करताव? दुनियाचं बाथरूम घाण करून ठेवायचं का बाय? हाय शंभ्या ग बसायचा, मी तुझ्या आईला सांगतो, मी सांगणार मी तुला. हा बस इथं गपचूप तेवढं लिहून काढ चाल सगळं, तेवढं गणित पूर्ण, तेवढी सगळी एबीसीडी आणि तेवढं गणित, ते दोन पानं मागचं पुढचं सगळं पान कंप्लीट करायचं, मी सांगणार तुला. चल विना फिगवी बस तिथं. निघाय मुत्ताय निघाले. ए सके झालं का तुझं?
मॅडम माझ्या पोटात लई दुखलेलं मॅडम.
का म्हणलीस? तुझ्या पोटात कसं दुखतंय ती बघतेस थांब मी. हा तुला ट्युशन आल्यास बरं पोटात दुखतेस, बोल तिकडून तिकडून तोंडवाली करून हिंडतीस, चॉकलेट खा, गोळ्या खा, दिवसभर बघते मी तुला. हा हिंडतीस का नाही? आणि इथं पोटात दुखलेलं का? थांब तुझ्या आईला कसं नाव सांगते तू बघच आता. हा मग येऊ दे थांब, तुझा पप्पा बी कुठं वाटत गाठ पडला का मग सांगते तुमची सखी कशी नक्करीवाली आहे बघा म्हणून.
नका मॅडम, माझं नाव नका सांगू, खरं खरं पोटात दुखलेलं आहे माझ्या मॅडम.
हा करावेस पोटात दुखतंय ह्याच्या.
शंभ्याला लघवी केलं मॅडम.
निघ हो तुझ्या क्लास नाही जावं सगळ्याला ट्युशनला सुट्टी आहे आज, जा दिली सुट्टी नाही जा, उद्या या उद्या. आणि घरात संडास लघवी करून यायचं, इथं यायचं नाही, धिंगाणा करत, कळलं का? हा चला निघा, सुट्टी दिली तुम्हाला. हट.